नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अगं आई, आपल्या घरात आपल्या कामाला आणि जिम्मेदारीला ओझं समजले जात नाही आणि तू आणि तुझ्या मनात वहिनीविषयी प्रेम का नाही? तू माझ्या आणि वहिनीत तू माझ्यात आणि वहिनीत एवढा भेदभाव का करतेस? यावेळेस माहेरी आलेली विनू खूप आनंदी होती. रक्षाबंधनाला दरवर्षी ती माहेरी यायची आणि भाऊबीजेला विनू तिच्या नंदेला माहेरी बोलवायची. अशा प्रकारे विनू एकदम आनंदात होती. त्यामुळे तिची नणंद आणि तिचा नवरा पण खूप खुश होते. यावेळेस विनू एवढी आनंदी होती त्याचे कारण सुमन आत्या पण रक्षाबंधनाला माहेरी येणार होती. पाच वर्ष झाले विनू आपल्या आत्याला भेटली नव्हती. लहानपणी विनू आपल्या सुमन आत्याच्या अंगाखांद्यावर खेळली होती. आईप्रमाणेच आत्याने तिला प्रेम दिलं होतं. जेव्हा विनू दहा वर्षाची होती तेव्हा तिच्या आत्याचं लग्न झालं. सुमन आत्याच्या पाठवणीच्या वेळेस सगळ्यात जास्त विनू रडत होती. विनूने रडून रडून तब्येत बिघडवून घेतली. सुमन आत्या माहेरी खूप कमी यायची. खरं तर माहेर हे आईपासून असतं, पण विनू जेव्हा लहान होती तेव्हाच तिची आई देवाघरी गेली आणि आजोबा पण आजी गेल्यानंतर काही वर्षांनी ते पण देवाघरी गेले. त्यामुळे आत्याचे आई बाबा म्हणजेच विनूच्या आईला आता त्यांच्या ननंदला सांभाळायचं होतं. आजी आजोबा ह्या जगात नव्हते, यामुळे विनूची आई सुमनला नेहमी ती घरातलं ओझं आहे असंच मानायची. विनूच्या आईने सुमनच्या आत्याचं कसं तरी शिक्षण पूर्ण केलं आणि शिक्षण झाल्यावर आत्याचं लग्न करून दिलं. तेव्हा कुठे विनूच्या आईने मोकळा श्वास घेतला. रक्षाबंधनाला किंवा कोणता सण असेल तर सुमन आत्याला माहेरी आणण्याचा विषय विनूची आई कधीच काढत नव्हती. तेव्हा विनू ही दहा वर्षाची होती जेव्हा तिच्या आत्याचं लग्न झालं होतं. पण सुमन आत्या विनूला उन्हाळ्याच्या सुट्टीला, दिवाळीच्या सुट्टीला तिच्याकडे बोलवत असे आणि सुमन आत्या विनूला खूप प्रेम करत. जेव्हा आत्याला त्यांची मुलं झाली तरी पण त्यांनी विनूवरचं प्रेम कमी केलं नाही. विनू मोठी झाली तेव्हा तिला कळत होतं की आपली आई आपल्या आत्याचा तिरस्कार करते. विनू विचार करते की सुमन आत्याला आपल्या माहेरी जिथे आपलं बालपण गेलं आहे तिथे येण्याचं मन होत नसेल का, किंवा आत्याच्या मुलांना मामाकडे येण्याचं मन होत नसेल का? जेव्हा आत्याच्या सासरी कोण माहेरचं विचारल्यावर त्यांना कसं वाटत असेल? पण या बाबतीत कोणीच विचार करत नव्हतं. यावेळी विनूने तिच्या वडिलांवर खूप दबाव टाकला आणि सांगितलं आत्यालासुद्धा माहेरी येण्याचं मन होत असेल आणि तिने आईला भांडून आत्याला ह्या रक्षाबंधनाला माहेरी आणण्यासाठी आग्रह केला. पण तिच्या आईला वाटायचं की जर सुमन घरी आली तर तिला काहीतरी देणं घेणं द्यावे लागेल, या गोष्टीची त्यांना भीती वाटायची.
सुमन आत्याच्या लग्नाचा सगळा खर्च आईलाच करावा लागला होता आणि आता सणावाराला सुद्धा त्यांना खर्च करावा लागेल, त्यामुळे त्यांना आत्याचा राग यायचा. विनूला तिच्या आईच्या ह्या छोट्या विचारामुळे, तिच्या मानसिकतेमुळे तिच्या आईचा राग यायचा. पण विनू काही बोलू शकत नव्हती. तिची आई नाती पैशांमध्ये जोडायची आणि ते पण एका मुलीचं आणि एका माहेरचं नातं पैशामध्ये जोडत होती. विनूचं लग्न झालं होतं आणि ती रक्षाबंधनाला माहेरी आली. तिच्या आत्याला येण्यासाठी एक दिवस अजून बाकी होता, त्यामुळे किचनमध्ये विनू आपल्या वहिनीची मदत करत होती, कारण वहिनीवर कामाचा जास्त ताण पडू नये. विनू आणि तिची वहिनी दोघी पण हसून खेळून राहायच्या. पण विनूची आई विनूला कोणत्या ना कोणत्या कामाने आवाज देऊन बोलवत होती, कारण आईला वाटत होतं की विनूने तिच्या वहिनीची मदत करू नये. आईच्या असल्या स्वभावामुळे तिला खूप दुःख व्हायचं. तिची वहिनी पण समजत होती की सासूबाई कशामुळे आवाज देत आहेत, त्यामुळे विनूच्या वहिनीचा चेहरा पण नाराज व्हायचा. आईने विनूला खूप आवाज दिला, परंतु विनूने आईकडे दुर्लक्ष केले. ती आपल्या वहिनीची मदत करत करत वहिनीसोबत मनसोक्त गप्पा मारत बसली आणि दुपारचं जेवण बनवून झाल्यानंतर निवांत आपल्या आईपाशी बसली आणि आई म्हणाली, विनू, तू तुझ्या वहिनीला का मदत करत आहेस? दोन दिवस माहेरी आली आहेस तर आराम कर, कोणतंच काम करू नकोस. आई, मी आणि वहिनीने मिळून काम केलं म्हणून काय झालं? माझ्यामुळे थोडा आराम वहिनीला पण भेटला आणि कामे पण पटापट झाली आणि ह्या निमित्ताने आम्ही ननंद भावजाया पण एकत्र येतो. अगं विनू, तू तर तुझ्या सासरी कामात झटतच असतेस आणि इथं आल्यावर पण. आई पुढे बोलणारच होती, पण विनू म्हणाली, हे बघ आई, आपल्या घरातील कामं आणि आपल्या जबाबदाऱ्या याला झटणं म्हणत नाही, तर तू एका मुलीला म्हणत आहेस की सासरी काम करणं म्हणजे झटणं आहे, तर मग विचार कर, वहिनीसुद्धा दिवसरात्र मेहनत करते ना, मग ती पण घरात फक्त झटतच असते का? तुझ्या मनात वहिनीबद्दल कधीच प्रेम निर्माण होत नाही का? तुला ते कधीच कळत नाही. वहिनी पण या घरासाठी किती झटते, किती काम करते, आपण तिची थोडीफार मदत करायला हवी. जर माहेरी आलेली लेक सुनेला मदत करू लागत असेल आणि त्या आईंना वाटतं की आम्ही विनाकारणच झटत आहोत. आई ज्या दिवशी हे ननंद भावजाई सासू सून हे नातं सोडून जर एक एका स्त्रीने एका स्त्रीकडे स्त्री म्हणून पाहिलं तर ह्या देशात नणंद, मुली, सासू, सून सगळेच खूप खुश राहतील. आपल्या मुलीचं बोलणं विनूची आई आश्चर्याने ऐकत होती. आपल्या मुलीकडून हे असलं बोलणं ते त्यांना अपेक्षितच नव्हतं. त्यावेळेस त्या शांत राहिल्या. संध्याकाळी पण तिने स्वयंपाकघरात तिच्या वहिनीची मदत केली आणि दोघी पण नंतर शॉपिंगसाठी निघून गेल्या.
विनूने तिच्या भावासाठी खूप छान राखी विकत घेतली. सगळीकडे राख्या पाहून विनूला लहानपणीची एक आठवण आली. विनूने तिच्या भावासाठी खूप छान राखी विकत घेतली. सगळीकडे राख्या पाहून विनूला लहानपणाची आठवण आली. तिला लहानपणापासूनच रक्षाबंधन सण खूप आवडायचा. ती बाबांसोबत जाऊन तिच्या भावासाठी राखी विकत घ्यायची. सगळ्यात सुंदर राखी तिची असं म्हणून ती तिच्या भावाला राखी बांधायची. तिला वाटायचे जेवढी मोठी राखी तेवढं भावा बहिणीचं प्रेम जास्ती, म्हणून ती नेहमी बाजारातून सगळ्यात मोठी राखी आणायची आणि तिच्या भावाला एवढी मोठी राखी अजिबात आवडत नव्हती. त्यामुळे त्याचं नेहमी तोंड वाकडं व्हायचं. तिचा भाऊ तिला ओरडायचा आणि म्हणायचा, ही कसली राखी घेऊन आली तू? आता ही जर राखी बांधून मी बाहेर गेलो तर सगळे मित्र माझ्याकडे बघून हसतील. तुला छोटी राखी कुठेच मिळत नाही का? मग विनूची आई तिच्या भावाला कसं तरी समजावत होती की तुझी बहीण अजून लहान आहे, तिला समजत नाही. जेव्हा ती मोठी होईल तेव्हा ती तुझ्यासाठी एकदम छोटी राखी घेऊन येईल. विनूला अजून स्पंजच्या राख्या आवडायच्या. पाच पाच रुपयाच्या राख्यांमध्ये भावा बहिणीच्या नात्याचा किती स्नेह असतो ना. भावाच्या आयुष्यात त्याची बायको म्हणजे वहिनी आल्यावर अजून एक नातं वाढतं. नंतर विनूची वहिनी तिच्यापाशी येते आणि विनू भूतकाळातून बाहेर येते. तिने तिच्या वहिनीसोबत मिळून नंतर सगळ्यांसाठी म्हणजेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत कपडे खरेदी करून आणले. तिच्या आईसाठी, वहिनीसाठी आणि आत्यासाठी सुद्धा तिने एकच किमतीच्या साड्या विकत घेतल्या. जेव्हा ती घरी गेली तेव्हा तिने सगळ्यांना आणलेल्या वस्तू दाखवल्या, पण आत्यासाठी सुद्धा त्याच किमतीची साडी आणली म्हणून तिची आई जरा नाराज झाली होती. आणि हे सगळं विनूने पाहिलं होतं. तिथं सगळे बसलेले असल्यामुळे विनूची आई काही बोलू शकली नाही. पण ह्या वेळेस विनू काहीतरी विचार करूनच माहेरी आली होती. तिच्या लग्नाला पाच वर्ष झाले होते तरीसुद्धा ती हक्काने तिच्या माहेरी रक्षाबंधनाला यायची. मग आत्या का येत नाही? संध्याकाळी सगळ्यांनी जेवणं केली आणि आपापल्या खोलीमध्ये झोपी गेले. विनूची आई विनूला तिच्या खोलीमध्ये घेऊन गेली आणि आतून दरवाजा बंद केला. तिच्या आईने कपाटातून एक पिशवी काढली. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दागिने होते. त्यातील निम्मे दागिने तिच्या आजीचे होते. त्यामध्ये आजीचे दहा तोळ्याचे दोन जोडी कंगन. त्यातील एक जोडी तिची आई विनूला देत म्हणाली, विनू, हे कंगन मी तुला देणार आहे, नाहीतर हे कंगन दुसरंच कोणीतरी घेऊन जाईल. त्यावर विनू म्हणते, पण आई, तू मला का कंगन देत आहेस? हे तर आजीचे आहेत ना. तिच्या आईचं लक्ष विनूकडे नव्हतंच. त्या आपल्या त्यांच्याच कामात बडबड करत होत्या की लग्न करून दिलं आहे तरी पण मन भरत नाही, नेहमी माहेरच्या पाठीमागे लागलेली असते. देव जाणे आम्ही या संकटातून कधी सुटणार आहोत. सासू सासरे तर सोडून गेले, पण हे असलं ओझं आमच्या गळ्यात बांधून गेले.
यांना आदराने बोलवावं लागतं, आदराने त्यांची पाठवणी करावी लागते. जायच्या वेळेस त्यांना महागातल्या वस्तू भेट म्हणून द्याव्या लागतात. आयुष्यभर भावाला टांगती तलवार करतात. विनूला आठवलं की जेव्हा आपल्या आत्याकडे जात होती तेव्हा ती आत्या किती प्रेमाने तिच्यासाठी कधी कानातलं आणायची, कधी पैंजण आणायची, तर कधी काही वस्तू प्रेमाने खरेदी करून द्यायची. पैशाकडे ती कधीच बघत नव्हती. ही इतके पैसे गेले, तितके पैसे गेले किंवा माझा खर्च ह्या मुलीवर इतका झाला. माझ्या आत्याला फक्त माणसांची किंमत होती. तिने माणसांना पैशात कधीच मोजलं नाही. आणि माझी आई माणसांना पैशात मोजत होती. जेव्हा आत्याचे मुलं इथं सुट्टीला कधी आले तर आई त्यांना काहीसुद्धा घेत नव्हती, रिकाम्या हाती पाठवत होती. आणि जायच्या वेळेससुद्धा आल्या कपड्यांनाच त्यांना त्याच कपड्यांवर पाठवत होती. आपुलकीने आत्याच्या लेकरांना मामाच्या गावाला सुद्धा कधी बोलवत नव्हती. नंतर आई कपाटातल्या साड्या पाहू लागली आणि त्यातील एक हलक्यातली साडी काढू लागली आणि ती साडी आत्यासाठी ती काढत होती. तिच्या मुलीला म्हणजेच वसूला महागातली साडी आधीच तिने आणून ठेवली होती. मग विनूने विचार केला, आत्यासुद्धा ह्याच घरची मुलगी आहेत ना, मग तरी पण आमच्या दोघीत एवढा भेदभाव का केला जातो? आईची नजर विनूवर पडली आणि आई म्हणाली, अगं तुला काय झालं आहे, असं तोंड पाडून का बसली आहेस? आई, तू माझ्यासमोर सुमन आत्याबद्दल किती वाईट बोलत आहेस आणि कोणत्या प्रकारे बोलत आहेस. तू याबद्दल कधी विचार केला नाही का की जशी मी या घराची मुलगी आहे तशीच आत्यासुद्धा ह्या घराची मुलगी आहे. जर तू आज तुझ्या नंदेला अशी करत आहेस तर नंतर तू आणि बाबा या जगात नसताना आणि माझा दादा आणि वहिनी तू जशी वागत आहे तशी माझ्या बाबतीत वागतील तर तुला कसे वाटेल ग? पण त्यावेळेस वहिनीची अजिबात चूक नसेल, कारण चूक तुझी आहे. तूच त्यांना असे संस्कार देत आहेस. तू तुझ्या नंदेबद्दल किती मनात राग द्वेष ठेवत आहे. वहिनी पण तुझ्याकडून हेच सगळं शिकेल. मग वहिनीचा सुद्धा नंतर हक्क होईल मला घालून पाडून बोलण्याचा, सणासुदी माहेरी न बोलवण्याचा. हे बोलता बोलता विनूचा कंठ दाटून आला आणि तिचे डोळे पाण्याने डबडबले. आता मला पण माहेरी येण्यासाठी किती विचार करावा लागेल. तिची आई हातात साडी घेऊन सुन्नपणे विनूचे बोलणं ऐकत होती. तिच्या आईने हा विचार केला नव्हता की त्यांची मुलगीसुद्धा कोणाची तरी नणंद आहे. आई, तू सुरुवातीपासूनच आत्याचा तिरस्कार करत आहेस आणि हाच तिरस्कार तू वहिनीला शिकवत आहे. कारण वहिनी पाहत आहे की या घरात आपली सासू त्यांच्या नंदेला किती मान सन्मान प्रेम देत आहे. आई, तू जे मला कंगन देत आहे ते कंगन आजीचे आहेत ना? मग मला सांग आई, आता तू जसं गपचूप हे कंगन मला देत आहे तसं आजीसुद्धा सुमन आत्याला गुपचूप हे कंगन देऊ शकत होती ना?
या कंगणाबाबतीत आजीने तुला सांगितलं सुद्धा नसतं, पण आजीने तुझ्यावर विश्वास ठेवला. तू सून आहे म्हणून तुला मान दिला. भाऊ बहिणीचं नातं रेशीमच्या धाग्यासारखं नाजूक असतं आई. हे कंगन तुझ्यापाशी आहेत, हे वहिनीने पाहिले आहेत. जर उद्या वहिनीने कंगन कुठे आहेत असं विचारलं तर तू त्यांना काय सांगणार आहेस? असं पण माहेर आईपासून असतं आणि त्यानंतर वहिनी आणि भावापासून माहेर असतं. आई, तुझ्या असल्या वागण्यामुळे मला माझं माहेर वाईट करून घ्यायचं नाही. मला माझ्या माहेरी आनंदाने यायचं आहे आणि चार दिवस राहायचं आहे. तू जरा तुझ्या नंदेला मान सन्मान दिला तरच वहिनीसुद्धा मला मान सन्मान देईन. तू जर तुझ्या नंदेला त्यांच्या मुलांना प्रेमाने तुझ्याकडे बोलवत असतील तरच पुढे जाऊन वहिनीसुद्धा मला आणि माझ्या मुलांना प्रेमाने घरी बोलवेल. देवासाठी एकाच घरात दोन्ही मुलींना असं अंतर देऊ नको आई. घरातल्या मुलींना तुम्ही जेवढे द्याल तेवढं देव तुम्हाला त्यांच्या दुपटीने देईन. विनूने ते कंगन आईच्या हातात माघारी दिले आणि तेथून निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळच्या वेळी सुमन आत्या घरी आली. खूप वर्षातून आत्या माहेरी आली होती. आत्याच्या चेहऱ्यावर माहेरी आल्याचा आनंद अगदी ठळक दिसत होता. सुमन आत्या सगळ्यांसाठी काही ना काही भेटवस्तू घेऊन आल्या होत्या आणि यापेक्षा सुद्धा महाग होतं ते म्हणजे सगळ्यांबद्दल वाटणारा स्नेह, आपलेपणा. विनूचे बाबा पण खूप आनंदी होते. अंघोळ करून बाबा आणि भाऊ राखी बांधण्यासाठी पुढच्या घरात बसले. विनूने राखी बांधल्यावर तिच्या भावाने तिच्या डोक्यावर स्नेहाचा हात फिरवत तिला एक छानसं गिफ्ट दिलं. बाबांजवळ मात्र काहीच नसल्यामुळे ते टेन्शनमध्ये तसेच बसले होते. तेव्हा आईने एक महागातली साडी त्यांच्या हातात दिली आणि नंतर विनूच्या आईने विनूच्या आजीचे जे कंगणाचे दोन जोड होते त्यातील एक जोड नंदेला म्हणजेच सुमन आत्याला दिले आणि दुसरा जोड त्यांनी त्यांच्या सुनेला म्हणजेच विनूच्या वहिनीला दिला. आणि विनूची आई त्या दोघींना म्हणाली, हे माझ्या सासूबाईंचे कंगण आहेत आणि यांच्यावर तुम्हा दोघींचा अधिकार आहे. हा त्यांचा आशीर्वाद म्हणून त्यांच्या मुलीच्या आणि मुलाच्या वंशाकडे राहतील. हे ऐकून सुमन आत्याचे डोळे भरून आले आणि आई त्यांच्या नंदेला प्रेमाने मिठीत घेत होती आणि आजपर्यंत त्या त्यांच्याबरोबर वाईट वागल्या त्याची माफीसुद्धा मागत होती. आत्याने सुद्धा त्यांना खूप मोठ्या मनाने माफ केलं. विनूने देवाला प्रणाम केला. हे रेशमी नाते आता प्रेमाच्या बंधनात आयुष्यभराचे मजबूत झाले आहे. प्रेक्षक मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.